नमस्कार. सगळ्यात पहिले म्हणजे आत्तापर्यंत जेवढे मी व्हिडिओ टाकलेले आहेत की नाही, त्याच्यावरती तुमच्या छान छान कमेंट्स आणि तुमचं खूप सारं प्रेम, त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आजसुद्धा एक सुंदर अशी रांगोळी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्यापूर्वी की नाही मी तुमच्या सगळ्याच कमेंट ज्या असतात की नाही खूप छान असतात आणि त्याच्यातून मी जर तुम्हाला काही दाखवत असेल की माझ्या व्हिडिओमधून, तर मला तुमच्या कमेंटमधूनसुद्धा खूप काही शिकायला भेटतं, खूप हुरूप येतो. आणि ह्याच्यापूर्वी की नाही मला एक असं सांगायचं होतं की मी स्वस्तिक साधारण स्वस्तिकसारखी दिसणारी एक रांगोळी तुमच्याबरोबर शेअर केली होती आणि त्याच्यामध्ये काय झालं की खूप छान कमेंट आल्या मला आणि सगळ्यात जवळजवळ सुंदर कमेंट्स होत्या. पण त्याच्यामध्ये की नाही दोन ताईंनी मला अशी कमेंट केली होती की उंबरठ्यावरती, त्यांनी हे पण म्हटलं होतं की रांगोळी खूपच सुंदर आहे, पण उंबरठ्याजवळ ही अशी स्वस्तिक काढणं म्हणजे आपण आपला पाय वगैरे लागू शकतो. तर खरंच ही गोष्ट अगदीच बरोबर आहे. पण जी मी रांगोळी काढली होती की नाही ती जरी स्वस्तिकसारखी दिसत होती तरी ते अर्थपूर्ण स्वस्तिक असं नव्हतं. आणि आपण जे स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक म्हणून काढतो की नाही, तर त्याला पाय खरं तर रांगोळीलाही लागूच नाही. पण माझं एक तुम्हाला जेवढी मला माहिती आहे की नाही ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण त्याच्यापूर्वी त्या ताईंची खरंच मनापासून माफी मागते जर मी त्यांच्या भावना दुखवल्या असतील तर, पण खरंच हा हेतू नव्हता. आणि रांगोळीची डिझाईन ती खूप जणांना आवडली आणि खरं सांगते की हा डोक्यातच विषय नव्हता की हे स्वस्तिक आहे आणि ह्याला पाय वगैरे लागू शकतो किंवा आपण पायाकडे काढू की नको, हा विचारच डोक्यामध्ये नव्हता. तर स्वस्तिक जे आहे की नाही ते खूप छान असं अर्थपूर्ण त्याचा ते चिन्ह आहे आपलं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. तर सगळ्यात पहिले की नाही स्वस्तिक जे असतं तर त्याच्याबद्दल मला थोडीफार माहिती आहे, ती मी तुमच्याबरोबर शेअर करते. मला खरंच खूप बरं वाटलं हेच की कमेंट केल्यामुळे मला जी थोडीफार माहिती आहे या गोष्टीबद्दल, चिन्हाबद्दल, ती मी तुमच्याबरोबर शेअर करू शकते. त्याच्यासाठी खरंच खूप धन्यवाद. आणि ही जे स्वस्तिक आहे की नाही तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे स्वस्तिक आहे ना, हे ह्या ज्या चार भुजा आहेत स्वस्तिकच्या, तर हे पहिली जी काढलेली आहे ती आहे धर्म, त्याच्यानंतर अर्थ, त्याच्यानंतर काम आणि त्याच्यानंतर मोक्ष, अशा या चार भुजा आहेत. त्याच्यानंतर आपण ह्या साईडला ज्या रेघा काढतो आहोत तर ते सायुज्य, सामिप्य, सालोक्य आणि सारूप्य अशी चार त्यांची नावं आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे डॉट काढणार आहोत म्हणजे जे थेंब आपण काढतो त्यांचा अर्थ असतो प्रेम, श्रद्धा, विश्वास आणि समर्पण. आणि त्याच्यानंतर आपण ही जी टोकं ही जी मी बाहेर ओढून घेते बघा आता, तर त्यांचा अर्थ आहे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. असं खूप अर्थपूर्ण असं हे स्वस्तिक आहे. आणि हे स्वस्तिक जसं मी आत्ता काढून दाखवलं तसंच काढतात, कारण की हे जे स्वस्तिक आहे ते कधीही छेदत नाहीत. हा जो त्यांचा मध्यबिंदू आहे, असं म्हणतात की ह्याला ब्रह्मदेवाचं उत्पत्तीस्थान म्हणतात आणि भगवान विष्णूंचं हे नाभिकमळ असं म्हटलं जातं.
तर अशा पद्धतीने काढलं जातं, पण मध्येच ह्याला छेदायचं नसतं कधीही काढताना. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण साईडला दोन रेघा ओढतो त्यावेळेस आणि त्याच्यावरती हळद कुंकू वाहतो त्याच्यानंतर हे मांगल्याचं प्रतीक म्हणून स्वस्तिक आपण म्हणतो. तर असा याचा अर्थ आहे जो मला माहिती होता. तुम्हालाही आणखीन ह्याच्याबद्दल काय माहिती असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण मला काही भावना दुखवायच्या नव्हत्या तुमच्या, पण हा साधारण ह्याचा अर्थ मला माहिती आहे, तो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. बाकी स्वस्तिक या चिन्हामध्ये बऱ्याच देवतांचा समावेश असतो आणि आपण ते प्रत्येक पूजेच्या सुरुवातीला आपण स्वस्तिकपासूनच सुरुवात करत असतो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी की ही आपण जे स्वस्तिक आहे ते उंबरठ्यावरती एवढ्यासाठी काढायचं असतं कारण उंबरठ्यावरती माता लक्ष्मीचा वास असतो आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करत राहावी याच्यासाठी आपण हे स्वस्तिक जे आहे ते उंबरठ्यावरती काढत असतो. आणि उंबरठ्यावरती इतक्यासाठी काढतात कारण की उंबरठ्यावरती आपल्याला माता लक्ष्मीचा वास असल्यामुळे उंबरठ्याला पाय लावायचा नसतो आणि हे मांगल्याचं प्रतीक दिसल्यानंतर आपण अजिबातच पाय लावणार नाही, म्हणून हे जे चिन्ह आहे ते आपण उंबरठ्यावरती काढायचं असतं. माझ्या मते मी बऱ्यापैकी तुमच्या ज्या शंका आहेत त्या दूर केल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.